पहलगामला झालेली दुर्दैवी घटना आणि त्याच्या पार्श्वभूमीवर आपण सगळेजण साक्षीदार आहात. खरं म्हणजे अतिशय दुर्दैवी घटना घडली. त्यामध्ये जे शहीद झाले, जे बेकसूर, जे निरपराध पर्यटक होते, त्यांना मी श्रद्धांजली अर्पण केलेली आहे आणि या भ्याड हल्ल्याचा मी निषेधही केलेला आहे. खऱ्या अर्थाने तिथले जे Maharashtra तले लोक होते ते फोन करत होते आणि सकाळपासून परवाच संध्याकाळी त्या ठिकाणी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची टीम पोहोचली होती आणि ते त्या वेगवेगळ्या ग्रुप जे Maharashtra तून गेले होते त्यांच्याशी माझं बोलणं करून देत होते. परंतु मला देखील त्यांच्याशी फक्त बोलून त्यांना जे काही तिथे एक भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं आणि म्हणून मी स्वतः तिथे गेलो. आपले गिरीश महाजन मंत्री तिकडे आधी गेले होते आणि तिथं विमानांचा येण्याचा जो काही प्रॉब्लेम होता की सगळ्यांनाच लवकर इकडे यायचं होतं. मग आपण विशेष विमानं देखील चार विशेष विमानं केली आणि त्या सगळ्या ग्रुपला इकडे Maharashtra मध्ये आणण्याचं काम या ठिकाणी केलं आणि त्यांना देखील एक आधार वाटला की आपला माणूस तिथे पोहोचला. आणि हे सगळं जेव्हा संकट काळामध्ये जे अशा लोकांच्या मागं उभं राहणं, त्यांना एक मॉरल सपोर्ट देणं ही आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून बाळासाहेबांची जी शिकवण, दिघे साहेबांची शिकवण जी आहे, आपत्ती आणि आपदा संकट जेव्हा जेव्हा येतं, मग इरशाळवाडी असेल, कोल्हापूरचा पूर असेल, अगदी उत्तराखंड, केरळ या ठिकाणी देखील आपले शिवसैनिक जाऊन मदत करतात. आणि म्हणून त्या माध्यमातून आज मी तिकडे गेलो. तिथे देखील आणखी आपली टीम तिकडे आहे, गिरीश महाजन तिकडे आहेत आणि या ठिकाणी आप त्यांची त्या आणण्याची व्यवस्था, नियोजन देखील आपण यापुढे देखील चालू ठेवले. आणि मी तिथून थेट या ठिकाणी निलेश राणे यांची आज आभार सभा होती आणि तिथं हजारो लोक या आभार सभेला उपस्थित होते आणि त्यासाठी त्यांना शुभेच्छा द्यायला मी या ठिकाणी आलो.
साहेब, मन अस्वस्थ
सहा तास तुमच्यासाठी लोक थांबली.
सहा तास लोक थांबले हा विश्वास आहे खऱ्या अर्थाने. आणि म्हणून मी अगोदरच आल्या आल्या त्यांना थांबावं लागलं, मला यायला उशीर झाला, अगदी त्यासाठी दिलगिरी देखील व्यक्त केली. आणि म्हणून हे कोकणातला माणूस जो आहे अतिशय प्रेमळ आहे, शिवसेनेवर प्रेम करणारा, बाळासाहेबांवर प्रेम करणार, बाळासाहेबांनी देखील कोकणावर प्रेम केलं आणि म्हणूनच या ठिकाणी मी आज त्यांना भेटायला आणि त्यांना शुभेच्छा द्यायला आलो.
साहेब, मन अस्वस्थ झालं म्हणून तुम्ही अ,
सर, उबाठा आतंक आतंकवादीने केलेल्या हल्ल्यानंतर सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली होती, मात्र याला याकडे उबाठा पक्षाने पाठ फिरवलेले, कसं पाहता?
उभा उबाठा बघा ना, हेच तर मग राष्ट्रप्रेम आहे, हेच देशप्रेम आहे, हे Maharashtra प्रेम आहे.
हे सगळं बाळासाहेबांचे नकली आवाज काढणाऱ्या लोकांकडून काय अपेक्षा धरणार? आणि म्हणून या अशा प्रकारच्या हा जो पहलगामचा हल्ला आहे हा कुठल्या व्यक्तीवर नाही, हा देशावर झालेला हल्ला, देशवासियांवर झालेला हल्ला आहे. आणि म्हणून या पाकिस्तानला चोख उत्तर देणं, जशाच तसं उत्तर देणं, खून का बदला खून से लेणं, आणि म्हणून हे सुरू केले आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी. त्यांचे जे काही सुरुवात केली त्यांच्या भाषणामधून देखील सांगितलं, कल्पना म्हणजे आपल्या विचाराच्या पलीकडे जाऊन त्याला पाकिस्तानला धडा शिकवला जाईल. मला वाटतं पाकिस्तानचं नामोनिशान मिटवण्याचं काम या देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री करतील.
सर, Maharashtra तल्या सगळ्यांना रेस्क्यू करण्यात यश मिळालंय.
भाई, तुम्ही मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री असताना राजकोटचा जो शिवछत्रपतींचा पुतळा होता, आता एक एक मेला हे होत आहे.
लवकर उभा राहतोय, लवकर उभा राहतोय, आनंद आहे.